नमस्कार, मी नाना आहिरे, Awaaz N News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजची ठळक बातमी.
पंधरा डिसेंबर रोजी मनमाड इंदोर रेल्वे मार्गासाठी भूसंपादन. गेल्या अनेक वर्षापासून मनमाड इंदोर रेल्वे मार्ग प्रलंबित असून या कामाला आता प्रत्यक्षात सुरुवात झाली असून भारत सरकारच्या रेल्वे विभागाने या प्रकल्पासाठी स्वतंत्र निधी देखील उपलब्ध करून दिला आहे. येत्या पंधरा डिसेंबर रोजी मनमाड इंदोर रेल्वे मार्गासाठी भूसंपादन करण्यात येणार असून नाशिकच्या मनमाड शहरातील तसेच या मार्गावर येणाऱ्या अनेक गावातील भूसंपादित करण्यात येणाऱ्या जागा मालकांना याबाबत अधिकृत नोटीस बजावण्यात आली आहे. मनमाड इंदोर हा तीनशे नऊ किलोमीटरचा प्रवास अवघ्या काही तासात पूर्ण करता येणार आहे. या मार्गामुळे कसमादे भागातील शेतकऱ्यांच्या शेतीमालासाठी देखील दळणवळणाच्या दृष्टीने हा मार्ग सोयीस्कर ठरेल अशी आशा व्यक्त करण्यात येत आहे. Awaaz N News Marathi, Manmad, Nashik.